सर्व नागरिकांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो सर्वांना जय भीम आज सामाजिक न्याय विभागाच्या वतीने नांदेड शहरामध्ये महात्मा फुले पुतळ्यापासून रॅलीची सुरुवात केलेली होती त्या रॅलीमध्ये समाजकल्याण समाजकल्याणच्या वतीने समाजभूषण पुरस्कारचे ढगे साहेब तसेच आमचे माधवदादा दमदा सर तसेच आमचे साहेब इतर सर्व पदाधिकारी अधिकारी आणि महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय सर तसेच उपायुक्त तसेच कांबळे साहेब सर, इतर सर्व अधिकारी आणि समाजकल्याणचा पूर्ण स्टाफ कर्मचारी जिल्हा परिषद कल्याणचे अधिकारी कर्मचारी आणि जिल्हा जात पडताळणीचे सर्व कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते महात्मा फुले पुतळ्याजवळून रॅली निघून बाबासाहेबांच्या पुतळ्या आपण ही रॅली काढलेली होती बाबासाहेबांना अभिवादन करून या ठिकाणी प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले आणि खरोखरच आपण भाग्यवान आहोत ज्या संविधानाने माणसाला माणुसकीचं देणं दिलेलं दे आहे माणसाने माणसासारखं कसं वागायला पाहिजे हे शिकवलेलं आहे त्या संविधानाचं खरोखरच आज खूप मोठ्या उत्साहात आपण या ठिकाणी दिवस साजरा करत आहोत संसदेमध्ये सुद्धा संविधानाचा प्रोग्राम या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे त्यानिमित्ताने आज पंच्याहत्तर वर्ष संविधानाला पूर्ण झालेले आहेत आणि या संविधानाच्या वतीने आपण चांगल्या पद्धतीने आपण सर्वजण एकत्रित यायला पाहिजे आणि संविधानाचा गौरवोद्गार करायला पाहिजे अशी मी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो जय भीम संविधानाच्या निमित्ताने आपले जे काही शासकीय मागासवर्गीय वसतिगृह आहेत त्या ठिकाणी निबंध स्पर्धा रांगोळी स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा अशा विविध स्पर्धा आपण निवासी शाळा असतील जिल्हा परिषदेचे शाळा असतील वसतिग्रह असतील त्या ठिकाणी सर्व विद्यार्थी संविधानाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावेत या उद्देशाने सर्व ठिकाणी कार्यक्रम आपण आयोजन केलेले आहेत